नमस्कार व्ह्युअर्स, तुमचे स्वागत आहे iconic education seven million या चॅनलवर. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील अकरावा चॅप्टर समतेचा लढा यातील काही क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. हा आपला भाग दुसरा आहे. या आधीचा भाग पहिल्या, ज्याची लिंक मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत शेअर करा. तर आजचा आपला हा तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, ज्यामध्ये सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर एकशे अठ्ठावीसवर आहे. एकोणीसशे पंचवीस साली भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना झाली. कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी केले. सरकारला साम्यवादी चळवळीचा धोका वाटू लागला, म्हणून सरकारने ही चळवळ चिरडण्याचे ठरवले. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे तीसवर. वृत्तपत्रे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे अविभाज्य अंग होते. समाजात जागृती निर्माण करण्यासाठी आणि दुःखांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता अशी वृत्तपत्रे सुरू केली. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे सत्तावीसवर. अठराशे नव्याण्णवमध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला. वंगभंग आंदोलनाच्या काळात स्वदेशीला पाठिंबा देण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी संप केले. पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकरणामुळे कामगार वर्गाची वाढ झाली, तेव्हा मात्र राष्ट्रव्यापी व्यापी कामगार संघटनेनी संघटनेची आवश्यकता भासू लागली. चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा का ठरतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे सव्वीसवर. आधुनिक भारताच्या वाटचालीत स्वातंत्र्याचा लढा महत्त्वाचा होता. हा लढा मानवमुक्तीच्या व्यापक तत्त्वज्ञानावर आधारलेला होता. त्यामुळे या लढ्याच्या ओघात राजकीय पारतंत्र्याबरोबर सरमशाही, सामाजिक विषमता, आर्थिक शोषण यासारख्या गोष्टींनाही विरोध होऊ लागला. स्वातंत्र्याप्रमाणे समतेचे तत्त्वही फार महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीने शेतकरी, कामगार, स्त्रिया, दलित इत्यादी समाज घटकांनी उभारलेल्या चळवळी आणि समतेला महत्त्व देणारा समाजवादाचा प्रवाह यांचे योगदान ठरले. नंतर पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे सव्वीसवर. एकोणीसशे अडोतीस साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. शेतकऱ्यांची स्थिती हलाखीची झाली. शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी जागोजागी सभा घेतल्या, मिरवणुका काढल्या, कलेक्टर कचेरी मोर्चे काढले. एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतीपर्वात शेतकरी मोठ्या संख्येने सामील झाले. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक ठरले. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे सत्तावीसवर.
कामगार वर्गात समाजवादी विचारांचा प्रसार करून त्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद इत्यादी समाजवादी नेत्यांनी केले. एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबईतील गिरणी कामगार संघाने सहा महिने संप केला. असे अनेक संप रेल्वे कामगार, ताग कामगार इत्यादींनी केले. कामगार चळवळीची वाढती शक्ती पाहून सरकार अस्वस्थ झाले. ही चळवळ दडपून टाकण्यासाठी कायदे करण्यात आले आणि कामगारांचे लढे राष्ट्रीय चळवळीत ठरले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्त्रीविषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर एकशे अठ्ठावीसवर. भारतातील समाजव्यवस्थेमध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान होते. अनेक दुष्ट चालीरीतीमुळे त्यांच्यावर अन्याय होत असे. परंतु आधुनिक युगामध्ये याविरुद्ध जागृती होऊ लागली आणि स्त्रीविषयक सुधारणा चळवळीत काही पुरुष सुधारकांनीही भाग घेतला. काळाच्या ओघात स्त्रियांचे नेतृत्व पुढे घेऊ लागले. त्यांच्या स्वतः नंतर पंडिता रमाबाई स्थापन केलेले आर्य महिला समाज आणि शारदा सदन या संस्था आहे. तसेच रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली सेवा सदन ही संस्था आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रगती करणारी रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली सेवा सदन ही संस्था आहे. तर अशा पद्धतीने आपण यामधील दुसरा भाग बघितलेला आहे. पहिल्या भागची लिंक मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून तो भाग तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ.